अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा चिंतामुक्त हो. आजपासून आणि आत्तापासून तुझ्या चिंता तुझ्या पाठीमागील जी काही पनवती लागलेली आहे, तुझ्या जवळच्या लोकांनी तुझा जो काही विश्वासघात केला आहे, तुझ्या शत्रूंनी तुझे जे काही नुकसान केले आहे ते सर्व तुझ्या आयुष्यातून घालवणारा हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश शेवटपर्यंत ऐकून बघ. बाळा, आता रडत बसू नको. उठ आणि जे काही तुझ्या हातामध्ये कार्य घेतले आहेस ते करायला सुरुवात कर. आता चिंतामुक्त हो, काळजी करू नको. बाळा, आम्ही तुझ्यासोबत आहोत आहोत ना? मग हा संदेश दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐकून पहा आणि तुझे बदललेले आयुष्य स्वतःच्या डोळ्यांनी पहा. बाळा, आता तुझे जीवन पूर्णपणे बदलणार आहे. तुझ्या आयुष्यामध्ये आता सुखाचे, आनंदाचे आणि सोन्याचे दिवस येणार आहेत. बाळा, तुझ्या आयुष्यातील जो काही त्रास, चिंता, काळजी सर्व काही मिटवणारा हा दिव्य संदेश तुझ्यासमोर आला आहे. असे समज की या संदेशासाठी स्वामी माऊलींनी तुझीच निवड केली आहे. तेव्हा बाळा, शेवटपर्यंत ऐक, कारण हा संदेश ऐकल्यानंतर खूप काही संकेत तुझ्या समोर येणार आहेत. बाळा, ज्या लोकांनी तुला आजपर्यंत दुखावले आहे, ज्या लोकांनी तुला शत्रुपीडा तुझ्या पाठीमागे जी काही पनवती लावली आहे, आता यापुढे नाही. कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुझे भाग्य उजळणार आहे. तुझ्या भाग्यामध्ये असा काही चमत्कार होणार आहे की जे तुझ्या नशिबात नाही ते सुद्धा तुला मिळणार आहे. हो बाळा, आमची दिव्य शक्ती तुझ्यासाठी कार्यरत आहे. ही ब्रह्मांडाची शक्ती आता तुझ्या सोबत आहे, तर तुला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. बाळा, आमच्यावर विश्वास आहे ना? मग आता असे समज की तुझ्या याच विश्वासाचे उत्तर देण्यासाठी ही माऊली तुझ्या समोर आली आहे. बाळा, हे सर्व काही तू सहन करत असताना सुद्धा आमच्या भक्तीमध्ये जराही अंतर दिले नाही. आमच्या नामस्मरणामध्ये जराही तू खंड पडू दिला नाही. याच तुझ्या भक्तीवर आम्ही खूप प्रसन्न आहोत. बाळा, आता चिंता सोड. आता आमचे आशीर्वाद आणि प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहे.
बाळा, या क्षणी आता चिंतामुक्त होशील. या क्षणापासून तुझे आयुष्य पूर्ण बदललेले तू पाहणार आहेस. फक्त हा संदेश दुर्लक्ष करू नको, तुझे कल्याण होणार आहे. बाळा, ज्याची तू आशा सोडली होतीस आता तेच तुझ्या समोर येणार आहे. ज्या काही गोष्टीमध्ये तुला अपयश आले होते आता अशक्य ते शक्य सर्व काही आमच्या आशीर्वादाने होणार आहे. हो बाळा, कारण दिव्य शक्ती तुझ्या सदैव पाठीशी आहे. ही ब्रह्मांडाची शक्ती तुझ्या पाठीशी आहे. फक्त बाळा धीर धर, संयम सोडू नको. योग्य वेळ आल्यानंतर जे काही मागितले नाहीस ते सुद्धा तुझ्या समोर येणार आहे. जी इच्छा आता व्यक्त करशील ती तत्काळ पुरी होणार आहे. जे तुझ्या मनामध्ये स्वप्न आहे तेच तू आता पूर्ण करणार आहेस. आता सुंदर आणि एक आनंदाची गोड बातमी तुला लवकरच मिळणार आहे. बाळा, रडत बसू नको. आता या शत्रूंसमोर लाचार होणे सोडून दे. या शत्रूंसमोर गुडघे टेकणे सोडून दे. आता तेच तुझ्या समोर गुडघे टेकणार आहेत. आता तेच तुझी ताकद पूर्णतः ओळखून आहेत की आम्ही याच्या पाठीमागे लागून आमचे नुकसान करून घेतले आहे. हो बाळा, कारण त्यांना त्यांच्या वाईट कर्माची आता शिक्षा मिळत आहे. त्यांचे जे काही वाईट कर्म आहे, जे काही भोग आहेत ते समोर आले आहे. बाळा, आता तुझी कितीही मोठी इच्छा असू दे, येत्या चोवीस तासामध्ये पूर्ण झाली समज. फक्त हा संदेश थोडा वेळ शांत मनाने ऐकून तर पहा आणि चमत्कार पहा. कारण तुझ्या आयुष्यामध्ये आता खूप आनंदाचे, वैभवाचे, सुखाचे सर्व काही दिवस येणार आहेत. हे सर्व घेण्यासाठी तू तयार आहेस ना? स्वामी भक्तांनो, तुम्हीही तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझे विरोधक तुझे यश पाहून लाजेने मान खाली घालणारच. फक्त धीर धर, कारण जेवढा तू धीर धरशील, तुझ्यामधला आत्मविश्वास खंबीर ठेवशील, तेवढेच तुझे कार्य सफल होणार आहे. जी तुझ्या मनामध्ये इच्छा आहे आता ती लवकर पूर्ण होणार आहे. बाळा, आता तुझ्या शत्रूंच्या जीवनामध्ये उलथापालथ झाली आहे, कारण ज्यांनी तुला दुखावले आता त्यांच्या शिक्षेची वेळ तर आलीच आहे. मग आता तुला त्यांची चिंता करण्याची गरज नाही. स्वामी म्हणतात, बाळा, सर्वांनी तुझी साथ सोडली तरी चालेल, तुम्ही एकटे आहात असे तुम्हाला वाटले तरी चालेल, पण एक मनामध्ये असा काही आशा ठेवून चला की माझी स्वामी माऊली माझ्या पाठीशी आहे, मी एकटा नाही. कुठल्याही संकटामध्ये माझी आई माझ्या सदैव पाठीशी आहे. कारण बाळा, आम्ही एखाद्याचा हात पकडतो तो आयुष्यभरासाठी सोडत नाही. हो बाळा, तू आता चिंता करू नको. आता तुमचे कुणी ठरवूनही वाईट करू शकत नाही, कारण त्यांना आमचा सामना करावा लागेल. मग ते तुझे दुःख असो, तुझे कुठलेही संकट असो वा तुझी जवळची व्यक्ती असो वा तुझे कुठलेही शत्रू असो, त्यांना सगळ्यात आधी या स्वामी माऊलीचा सामना करायला लागणार आहे. हो बाळा, आता तुझे आयुष्य खूप चमत्काराने भरून जाणार आहे. तुझे हे शत्रू तुझ्या पाया पडतील. ज्यांनी तुला दूर केले तेच आता तुझ्या आयुष्यामध्ये परत येणार आहेत. बाळा, फक्त विचार करून या लोकांना आयुष्यामध्ये थारा दे, कारण अजूनपर्यंत तू विश्वासघाताचे दुःख पचवत आहेस. तेव्हा विचार करूनच तुझ्या आयुष्यामध्ये या लोकांना घ्यायचे की नाही हा निर्णय तुझा आहे. बाळा, शेवटी तुझ्या आयुष्य तुझ्या हातामध्ये आहे आणि काहीही करून अंधविश्वासाला थारा देऊ नको, कारण ज्यांनी तुला त्रास दिला आहे त्याचे दुःख आजपर्यंत तुझ्या आयुष्यामध्ये आहे. बाळा, आता तुझ्यामध्ये असा एक बदल घडणार आहे ज्या बदलामुळे तुझे जीवन पूर्णतः बदलून जाणार आहे. कितीही मोठी इच्छा तुझी कठीण असो, ती आता पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. बाळा, आता वेळ आली आहे अशक्य ते शक्य होण्याची. आता सर्व चांगलंच होणार आहे. फक्त मनामध्ये सकारात्मक विचार ठेवून कुठलीही कृती करायला सुरुवात करा. बाळा, आता जेव्हा तुझ्यासमोर हा संदेश पोचला आहे ना, मग चिंता करण्याची गरज नाही. आता सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे होणार आहे, कारण तुझे दुःख, काळजी, चिंता सर्व काही आमच्या जवळ आहेत. तुला फक्त सुखाची, आनंदाची आता यापुढे अनुभूती येणार आहे. फक्त हे घेण्यासाठी मनापासून तयार आहेस ना? स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.